नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज मी आलो आहे मुंबईला. खरं तर चिंतामणी बाप्पाचं आगमन होतं. गावी जाण्याच्या अगोदर म्हटलं की आपण बाप्पाचं आगमन पाहून जाऊया. खूप मजा आली, भारी एक्सपिरियन्स होता. सो आत्ता आहे ना मी मांडवी एक्सप्रेस जी आहे आपली कोकण कन्या, ती पकडायला चाललो आहे. म्हणजे बाप्पाचं आता आगमन झालं आहे आणि मग म्हटलं की चला गावाला जाऊया, कारण गावाला पण आपले बरेच दिवस आपण व्हिडिओ बनवले नव्हते आणि मग मुंबईला येऊन जवळजवळ आठवडा झाला होता. तर आपल्याला मुंबईला बघा शुभम भेटायला आला होता, शुभमला बघायचं होतं चिंतामणी बाप्पाचं आगमन. आणि त्याचबरोबर आणि आपल्याला आज मिलिंद दादा आणि आदावडे साहेब या दोघांनी मदत केली, हेल्प केली आणि मिलिंद दादाच्या घरी आम्ही रिफ्रेश झालो. Thank you दादा. अरे वा, निसर्गरम्य माझं गाव बागमाळा, गावाकडची टी शर्ट, <laughs> भारी भारी. चला आता आम्हाला सोडायला येत आहेत, आपण करी रोडला जाऊया आणि बघूया पुढे ट्रेन कशी मिळते ते. जवळ आहे ना दादा?
हो, जवळ आहे, काय इथून जवळ आहे.
बरं बरं, चला. हे बघा, पूर्ण बाप्पाचं पूर्ण मूर्ती आहेत वेगवेगळ्या, भारीच. जाता जाता बाप्पाचं दर्शन झालं. गणपती बाप्पा मोरया. चला तर बघा मंडळी, किती छान मूर्ती घडवली आहे. हे बघा, अयोध्याच्या प्रभू रामांची मूर्तीची प्रतिकृती घडवली आहे, जबरदस्त. जाता जाता गणपती बाप्पांचं दर्शन झालं. चला मंडळी, करी रोडवरून ट्रेन पकडली आणि आता CST ला जातो आहे. ऑलरेडी ट्रेन दादरवरून CST ला पोहोचली आहे. आम्हाला थोडा उशीरच झाला, सो बघूया गर्दी असेल की नाही, डाऊट आहे, पण गर्दी मिळेल अशी असं वाटतंय. चला चला चला, कोकण कन्या आली. CST ला आलोय मंडळी आणि गावाला जाण्यासाठी एवढी गर्दी नाही आहे सध्या तरी. CST ला बघा, थोडा प्लॅटफॉर्म खालीच आहे. शुभम कॉफी घेतोय, झोप आले म्हणून, है ना? एनर्जी, ट्रेन आली. शुभम, अजून गर्दी नाही आहे ना तेवढी?
आता तरी वाटत नाही. मला वाटतं 2-3 तारखेपासून चालू होईल माझ्या अंदाजे.
तर मंडळी, गावाकडचा प्रवास सुरू झाला आहे. गणेशोत्सव दरम्यान कोकण रेल्वेवर प्रचंड गर्दी असते आणि या गर्दीमधून जिथे जागा मिळेल तिथे बसून जावं लागतं. सो आज मला देखील <laughs> खाली बसण्याची वेळ आली. रिझर्वेशन करून येत नसाल तर मग आपल्याला असंच ॲडजस्ट करून जावं लागतं गावाला. सो थोड्याच दिवसात अजून गर्दी होईल आणि अजून म्हणतात ना त्रास प्रवासात होईल. पण गणपती बाप्पाला जेव्हा तुम्ही गावी याल तेव्हा नक्कीच भांडणं करू नका, आपलीच माणसं असतात सगळी, तर समजून घ्या. सो मी देखील आता खालीच बसलोय. दादा भेटलाय आपल्या इकडचा आहे. कुठचा दादा गाव? विलवडे. अच्छा, भेटून छान वाटलं. गणपतीला गावी.
चला मंडळी, संगमेश्वर रेल्वे स्टेशनला उतरून आता फायनली घरी पोहोचलो आहे. आणि बघा सकाळ सकाळचं निसर्ग, पक्ष्यांचा किलबिलाट जाम भारी. अजूनपर्यंत म्हणतात ना तसं उजेड पडला नाही आहे, पण बघा किती भारी वाटतंय, मस्त की धुकं बिकं पडलंय. हा असं आठवडाभर जरी मुंबईत गेलं ना तरी पण असं गावाला आल्यावरती एक वेगळेच म्हणतात ना, वेगळाच आनंद होतो. झकास. चला घरी पोचूया आता. तर मंडळी सकाळी तर गावी आलो, पण दुपारपर्यंत झोपलो. पण दुपारनंतर जे काही पावसाने सुरुवात केली आहे बघा, गावाकडे प्रचंड पाऊस पडतोय, धोधो पाऊस पडतोय. बापरे, म्हणजे गणपतीला भरपूर पाऊस आहे. बघा अक्षरशः धोधो पाऊस पडतोय दुपारपासून. थोडा वेळ विश्रांती घेतलेली. जर तुम्ही मुंबई गोवा हायवे येत असाल तर मंडळी सावकाश या, जबरदस्त पाऊस पडतोय. चला चला, या पावसाच्या आवाजाने मी दुपारी दुपारी उठलोय. आता थोडंसं रिफ्रेश होतो, मस्तपैकी थंड वातावरण झालंय, जेवून घेतो. रिया आता ना खेळायच्या मूडमध्ये आले, सगळीच खेळणी काढली आहे. बुबू बू बू I ए ए ए, हे बघ इकडे बघ, हे काय, हे धर कॅमेरा धर. चला दुपारची वेळ आहे, सोनाली मस्तपैकी गरमागरम काहीतरी बनवते. सोनाली काय बनवते स्पेशल?
फोडणीचा भात.
अरे बापरे, फोडणीचा भात. <laughs> म्हणजे काय कालचा उरलेला आहे की सकाळी?
नाही नाही, सकाळी केलाय.
आहे कुठे जा गेलेलीस? महिला बचत गटाचे काहीतरी हे होतं, मग काय भेटलं?
हा, बचत गटाची मीटिंग होती. काय ते तुपाचं डबं आणलं ते.
हा,
हा, वाशिक काय.
वाशिष्ठीवाल्यांनी?
हा, वाशिक.
अरे बापरे, सगळ्यांना दिले?
हा, सगळ्यांना किती महिला होत्या सगळ्यांना दिली.
सगळ्यांना दिले.
हा, आणि बचत गटाबद्दल काय माहिती सांगितली.
माहिती सांगितली. मॅडम आलेल्या वाशिष्ठी.
हा, मॅडम आलेले.
बरोबर बरोबर, छान छान.
मी म्हटलं तू येशील.
मग मी कुठे महिला बचत गटामध्ये आहे?
नाही, पण असंच बघायला.
<laughs> महिला बचत गटात थोडी मी आहे, पण वाशिष्ठीचं आता आईने काय आणलं ना, तुपाचे डबे दिलेत वाटतंय ना?
होय होय होय, हा ओमश्री समितीने.
अच्छा अच्छा, तिकडे राहिलाय आता.
होय.
बरोबर, आईबरोबर दुसरे होते ना त्यांच्यासोबत राहिलाय. चला आता मस्तपैकी जेवून घेतो. फोडणीचा भात सोनाली बनवते, फ्रेश आहे खरं तर, कालचा उरलेला नाही, पण असं आम्हाला हळद वगैरे टाकून आहे ना फोडणीचा भात खायला भरपूर आवडतो. पण बाहेर बघा थंड वातावरण आणि गरमागरम फोडणीचा भात, मजा येणार आहे. चला तर मंडळी, आज आहे तिसरा दिवस. परवाच आपण मुंबईतून गावी आलो, त्याच्यानंतर कालचा दिवस केला आणि आज आहे ना आम्ही डेकोरेशनला लागलो. म्हणजेच दिवसभर आपण डेकोरेशन केलं आणि फायनल डेकोरेशन झालं आहे. आता वेध लागलेत ते गणपती बाप्पाच्या आगमनाचे. सो खूपच उत्सुकता आहे. मुंबईतून आम्ही, मीच नाही तर आमच्या वाडीतले चाकरमानी मंडळी देखील आली आहे. सो तुम्हाला पहिलं आमचं डेकोरेशन दाखवतो. तर मंडळी, हे बघा, आपण साध्या सोप्या पद्धतीने डेकोरेशन कंप्लीट केलं आहे. थोडंसं कपडा वगैरे आपण असा बांधला आणि ह्या आपण ज्या लड्या आणल्या होत्या किंवा माळा आणल्या होत्या त्या आपण लावल्या. साध्या आणि सोप्या पद्धतीने एक ओपन डेकोरेशन. अजून टेबल सजवायचं आहे, लाईटनिंग करायची आहे. फुल फायनल झाल्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र नक्कीच दाखवेन. सो असं आपण साध्या आणि सोप्या पद्धतीत डेकोरेशन केलं आहे. अजून लाईटिंग करायची आहे. सो तुम्ही देखील, तुमची देखील तयारी झाली असेल किंवा तुम्ही देखील तयारीला लागला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, भारी वाटेल. आणि गणपती बाप्पा मोरया ही कमेंट करायला विसरू नका. सो हे आपलं डेकोरेशन अजून चालू आहे, वर्क इन प्रोग्रेस. मंडळी, सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. पाऊस मगाशी जोरात आला होता आणि अचानक परत एकदा ऊन पडलं, परत पाऊस आला, परत ऊन आलं. सो कुठे बाहेर निघत असाल या दरम्यान तर छत्री घेऊन जायला मग किंवा रेनकोट घेऊन जायला विसरू नका. चला, संध्याकाळची वेळ झाली. सो मंडळी, आता गावाला आल्याच्यानंतर नक्कीच उत्साह वाढला आहे. तुम्ही देखील गणपती दरम्यान गावी येत असाल तर थोडंसं सांभाळूनच. गणपतीला येताना तुमचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा, बस एवढीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मी देखील ट्रेनने आलो, कसं बसं आलो आहे, थोडंसं 2-3 दिवस अगोदर आलो आहे. सो पोचलो आहे. तुम्ही देखील येताना सावकाश या. मुंबई गोवा हायवेची नक्कीच म्हणतात ना, याल तेव्हा 4-5 व्हिडिओ बनवा आणि सगळ्यांनीच पोस्ट करा, कळू दे लोकांना किंवा कळू दे सरकारला की बाबा आपला रस्ता किती खराब आहे ते. सो प्रत्येक येणे चाकरमान्याने थोडा थोडा व्हिडिओ बनवा आणि आपल्या सोशल मीडियाला पोस्ट करा, कारण ही थोडी डिजिटल चळवळ पण रस्त्याबाबतची चालू राहिली पाहिजे असं मला वाटतं. फक्त गणपतीला आणि शिमग्याला येऊन आपण याबद्दल जागरूकता दाखवावी असं नाही आहे, तर इतर वेळी देखील आपण आपल्या रस्ते, आपलं कोकण, आपल्या कोकणातून होणाऱ्या विकास कामं किंवा काय इतर काही गोष्टी असतील ज्या कोकणाच्या भल्यासाठी असतील आणि ते प्रॉपर होत नसतील सरकारकडून, तर त्याबद्दल थोडीशी जाणीव करून सरकारला देखील आपलं देणं थोडंसं काम बनतं. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त झालं तरी चालेल, पण त्या व्यतिरिक्त इतर देखील वेळी तुम्ही आपल्या कोकणाकडे लक्ष असू द्या. बस फक्त शिमगा आणि गणपती बाप्पा येतो तेव्हा मात्र थोडीशी जागरूकता नका दाखवू, तर इतर वेळी देखील जागरूकता दाखवा. तेव्हा मात्र दाखवाच, पण इतर वेळी दाखवा, बस एवढंच सांगायचं आहे. तर मंडळी चला रजा घेतो, कारण आपल्याला पुढचा व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची आहे. सो मंडळी नक्कीच आता आपले अपकमिंग व्हिडिओज येतील. जे जे कोणी गावाकडे आले नसतील गणपती बाप्पाच्या सणाला, तर ते आपल्या कोकण संस्कृतीचे व्हिडिओ बघून नक्कीच हा गणपती बाप्पाचा गावाकडचा सण एन्जॉय करू शकतात. सो मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, यो कोकण, आपलंच असा गणपती बाप्पा मोरया.